कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, निघाल्या सासरी.
कराड
कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, निघाल्या सासरी. तिच्या गजोडव्याचा नाद येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. तिच्या गजोडव्याचा नाद येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. अगा ग गौराई माझ्या बहिणी, कवा ग येशील, कवा ग येशील. अगा ग गौराई माझ्या बहिणी, कवा ग येशील, कवा ग येशील. पाऊस पडेल गंगा भरेल, इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग.
पाऊस
पडेल गंगा भरेल, इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग. भोपळीच्या फुलावरन जाईन मी तरंगत ग, जाईन मी तरंगत ग.
भोपळीच्या
फुलावरन जाईन मी तरंगत ग, जाईन मी तरंगत ग. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी बाई, निघाल्या सासरी.
कराड कोल्हापूरच्या
गौरी निघाल्या सासरी बाई, निघाल्या सासरी. तिच्या ग साकळ्याचा नाद येतो या दुहेरी, येतो या दुहेरी.
तिच्या ग
साकळ्याचा नाद येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. अगा ग गौराई माझ्या बहिणी, कवा ग येशील, कवा ग येशील.
आगा ग
गौराई माझ्या बहिणी, कवा ग येशील, कवा ग येशील. पाऊस पडेल गंगा भरेल, इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग.
पाऊस पडेल
गंगा भरेल, इन मी भादव्यात ग, इन मी भादव्यात ग. कारलीच्या फुलावरन जाईन मी तरंगत ग, जाईन मी तरंगत ग.
कारलीच्या
फुलावरन जाईन मी तरंगत ग, जाईन मी तरंगत ग. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, निघाल्या सासरी.
कराड कोल्हापूरच्या
गौरी निघाल्या सासरी, निघाल्या सासरी.